शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीसला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर सरचे स्वागत. बऱ्याच मला कमिटमेंट आलेले आहेत की शेतकरी बंधूंना कॉफीच्या रोपाची माहिती घ्यायची आहे. आपलं बघितलं तर आपला विषयच भारी असतो. बऱ्याच लोकांचे कमिटमेंट, त्यांना कॉफीची माहिती घ्यायची आहे. आता एक कॉफीचं झाड जे आपण सावलीमध्ये लावणार आहे आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत असणार आहे आणि अगदी उत्पादन आपल्याला पाच ते सहा महिन्यात जे चालू होतं आणि पन्नास वर्षापर्यंत आपल्याला ह्याचं उत्पादन हे मिळत असतं. आता कॉफी जर म्हटलं तर हे असं पेय आहे की आपल्याला ह्याचा जगभर खप असतो आणि आपल्या शरीरात तरतरीपणा आणण्याचं जे काम करतं आणि हिची चव आणि स्वाद ह्याच्यावरती आपल्याला एक उत्तेजक पेय म्हणून कॉफी पसंतीस उतरलेला आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी हा व्हिडिओ आपण जो कंटिन्यू पुढं ऐकणार आहे, पाहणार आहे, तर शेतकरी बंधूंनी जे व्हिडिओ असतात त्याची पूर्ण व्हिडिओ पाहावा की जेणेकरून त्यामध्ये आपल्याला सर्व माहिती मिळत असते. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे मसाल्यामध्ये सर्व लवंग, दालचिनी, काळी मिरी, त्याचबरोबर वेलदोडा, हिंग अशी सर्व रोपं मिळत असतात. ऑल पाईस अशी सर्व मसाल्याची रोपं, त्याचबरोबर हे कॉफीचं जे रोप आहे हे सावलीमध्ये झाडांची जी आपण फळबाग लागवड केलेली असते त्या झाडांच्या सावलीमध्ये जी वाढ झपाट्यानं होते आणि आपल्याला रोप लावल्यापासून अगदी पाच ते सहा महिन्यात उत्पादन ह्याचं चालू होतं. पाच ते सहा महिन्यात आपलं उत्पादन चालू होतं. आता कॉफी भारतात <clears throat> सोळाव्या शतकाच्या सुमारास आणली गेली. आता ही जी कॉफी आणणारे मक्केहून आलेले बाबा बुडान बाबा बुडान नावाच्या एका मुसलमान फकीराने आणलेले कॉफीचे बी पहिल्यांदा कर्नाटक राज्यामध्ये चंद्रगिरी टेकडावरती लावण्यात आलं आणि ह्या लागवडीपासून पुढे लोकांना विस्तार व चालना मिळत गेली आणि कर्नाटकमध्ये जे चहाचे मळे बऱ्याच ठिकाणी लागवडी होत गेल्या. आता ही जी लागवड करताना आपण जे आपल्या फळबाग लागवडी असतील किंवा इतर फळझाडे असतील त्याच्या सावलीमध्ये जी वाढ चांगली होऊ शकते आणि आपल्याला त्या सावलीपासून उत्पादन देणारं असे हे कॉफीचं झाड आणि त्याचं आयुष्यमान हे पन्नास वर्षापर्यंत असल्यामुळे एकदाच आपल्याला फक्त लागवडीचा खर्च असतो. दुसरी गोष्ट, आता ही पॉलिथिन पिशवीमधली जी रोपं आहेत ही रोपं लागवडीसाठी योग्य आहेत आणि हिची लागवड करताना जे आपण उताराचा जो भाग असतो त्या समोरच्या पद्धतीनं लागवड करायची आहे. समोरची पद्धत म्हणजे काय, तर उताराच्या बाजूला आपण समोरासमोर जी लागवड करतो त्या पद्धतीनं आणि कॉप कॉफीची लागवड ही पारंपरिक पद्धतीने म्हणजे झाडाच्या सावलीखालीच केलेली आपल्याला फायद्याची असते.
आता ह्या वृक्षाच्या फळातील बियापासून कॉफीची भुकटी ही बनवतात आणि आपल्याला कॉफीच्या झाडापासून जे उत्पादन मिळतं ह्याचं आयुष्यमान जास्त असल्यामुळे पन्नास वर्षापर्यंत आपण याचं उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनी इतर झाडांच्या सावलीमध्ये ही कॉफीची लागवड केलेली एक फायदेशीर. त्याचबरोबर आपल्याला ही रोपं, आता या रोपाची किंमत आहे ऐंशी रुपये. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं दिली जातात. पॉलिथिन बॅगमधील अशी ही रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच रोपं, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं येतात. आपल्याकडे मसाल्यापासून सर्व आयुर्वेदिक प्लांट असतील, त्याचबरोबर फळ झाडे असतील, जे अगदी आपल्याला एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत अशी सर्व तयार फळझाडे पण मिळतात. पस्तीस एकरात नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे आणि असे विविध आपल्याला मसाल्यापासून जंगली रोपे, आयुर्वेदिक प्लांट, तसेच ही अशी कॉफी किंवा फणसामध्ये वेतना मारले, रामफळ असेल, अशी सर्व फळझाडे आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मिळत असतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं आणि बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळतात. कॉफीची ही रोपं आता आपल्याकडे जी आहे तिची ऐंशी रुपये किंमत आहे इथं जाग्यावरती आणि आपल्याला ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडला असेल, आता कमी वेळेमध्ये आपल्याला व्हिडिओ बनवावा लागतो, कारण जास्त व्हिडिओ बनवला की तेवढी लोकांना जास्त पुढे उत्सुकता राहत नाही, त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ बनवावा लागतो. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलला न विसरता सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि फोनवरती आपल्याला सर्व ही जी डिटेल माहिती दिली जाईल. बघू शकतो कॉफीची रोपं, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. ज्या शेतकरी बंधूंच्या परसबागेत पण लागवड करता येते आणि आपल्याला त्या सावलीपासून उत्पादन देणारं असं झाड आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत आणि लागवडीपासून पाच ते सहा महिन्यात फळधारणा चालू होणार असं हे कॉफीचं झाड. तर शेतकरी बंधू अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो आपण पानाचं रेखांकन कसं असतं. तर अधिक माहितीसाठी न विसरता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.